गेल्या अनेक वर्षांपासून चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ छत्रपती संभाजीनगर इथं जाण्याची परंपरा सोलापुरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी कायम ठेवत प्रचारात जोरदार मुसंडी मारली आहे.
सध्या सर्वत्र लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगली असून महाराष्ट्राच्या विविध भागात लक्षवेधी लढती होत आहेत. याकडे तमाम राज्याचं लक्ष लागून राहिलं आहे. राज्यातील छत्रपती संभाजीनगर इथल्या लढतीबाबत सर्वांचीच उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. या ठिकाणी नेमका काय निकाल लागणार या संदर्भात तर्कवितर्क लावले जात आहेत. दरम्यान छत्रपती संभाजीनगर इथले महाविकास आघाडीचे उमेदवार माजी खासदार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ सोलापुरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे निष्ठावंत शिवसैनिक उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचाराला सोलापुरातून जाण्याची परंपरा त्यांनी कायम ठेवली आहे. घरोघरी जाऊन त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी चंद्रकांत खैरे यांनी केलेल्या विकास कामांची चर्चा करून यंदाच्या वर्षी पुन्हा एकदा त्यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभेलाही त्यांनी आवर्जून उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारासाठी सोलापुरातून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील, विधानसभा संघटक राजू बिराजदार, उपशहर प्रमुख संतोष घोडके, ज्येष्ठ शिवसैनिक धनंजय वरनाळे हे संभाजीनगर इथं गेले आहेत. गेल्या 25 वर्षांपासून चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारासह त्यांनी आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमांना सोलापुरातून ते आवर्जून जातात आणि त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवतात. पक्ष आणि चंद्रकांत खैरे यांच्याप्रती असलेली एकूणच निष्ठा यामुळं छत्रपती संभाजीनगरात स्वतःची वेगळी अशी ओळख या सर्वांनी निर्माण केली असून सोलापुरातील प्रचारानंतर ते छत्रपती संभाजीनगर इथल्या प्रचारात व्यस्त होऊन चंद्रकांत खैरे यांच्या विजयासाठी दिवसरात्र धडपडत आहेत, एक करत आहेत.
इस बार जो शिवसेना में गद्दारी हो गया, वो जो गद्दार है उन लोगों को सबक सिखाने के लिए संभाजी नगर के सभी लोग खैरे साहब के साथ है और खैरे साहब कम से कम 1.5-2 लाख के वोट से जीत जाएंगे. कंफ्यूजन कुछ नहीं है, लोगों को पता है जो गद्दार किया है, जो बीजेपी के साथ जुड़े हुए हैं, उनको निवडणूक आयोग के साथ मिलके उनको धनुष बाण चिन्ह दिया गया है. वो धनुष बाण चिन्ह शिवसेना का था, लेकिन फिलहाल में शिवसेना का जो चिन्ह है वो मशाल है, सभी लोगों के पास गया है. इसलिए खैरे साहब कौन से भी कंडीशन में इस बार इस संभाजी नगर के प्रतिनिधित्व करेंगे.